मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. <laughs> बॅग सुकल्यात, काढतो संध्याकाळी. तर आज काहीसं मस्त वातावरण पण छान होतं आणि आज मी उठलो पण लेट भरपूर आणि कालपासून लेट पाऊस कमी झाला आहे आणि म्हटलं थोडंसं काम करून घेऊया. चिरे पण आता सुकायला लागलेत, तर आता थोडं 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 करून काम करायचं आहे. काल हे बघा, काल हे काम करून घेतलं, इथे चिरे लावून घेतले, हे बघा असे. सांगा कसं दिसतंय आता लुक आणि कसे लावले चिरे मी. जमतंय ना काम करायला हे पण. माडे ते चिरे तासायचं किंवा ते हत्यार नाही आहे, त्याच्यामुळे पिकावानेच काही तुकडे केले आणि ते लावले. आज कुठे नाही तर सिंधुदुर्ग बँकच्या ATMला आलं. चला, आपलं काम झालेलं आहे. आज करायचं आहे चिकन. सो वेगवेगळे पार्ट केले. हे मिक्स म्हणजे घट्ट चिकन म्हणजे ग्रेव्ही टाईप, हा रस्सासाठी आणि हे ऑइल फ्रायसाठी असं केलेलं आहे. तर आता आज बनवायचं आहे चिकन, तयारी अजून करायची आहे. चला, सध्या तरी चिकन स्वच्छ धुवून साफ करून त्याचं सॉर्टिंग करून घेतलं आहे. आता करूया चिकन बनवायची तयारी. चला, आता थोडंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे सुक्या खोबऱ्याचं. मी काय किसलं नाही, किसायला भरपूर वेळ जातो, काही ते बारीक ब्लेंड होतं मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे जास्त कष्ट घेतले नाहीत. पण जरासा खोबरं अगोदर भाजून घेतलं, नंतर कांदा लसूण घातलं आहे आणि परतून घेतो जरा. सिलेंडरची गाडी आली वाटतं. हां, सिलेंडरची गाडी आल्यासारखं वाटलं. पुढे गेलं वाटतं. ओके, गाडीवाला पुढे गेला, गॅसच्या टाकीवाला.
आली गाडी आमची. काल काय आला? संपलेलं काय?
काल संपले. <laughs> संपले हो, 60 होते ना, म्हणून आज आले परत.
त्याच म्हटलं काल, म्हटलं येऊक नाही गाडी इकडे, बाहेर ठेवलेलं आहे. म्हटलं हिले तर काय लक्ष असतं तुमचं ना.
सुट्टी नाही थांबायचं.
नाही हो? चला चल, काय प्रॉब्लेम.
सपतात ना लगेच ते सिलेंडर.
काय आता ते का.
15 रुपये.
हां, ओके, चल. आता खय पूर्ण ह्या की.
आता उंबाटच राहिलं.
ओके ओके, चालत चालत.
उंबाट उंबाट या मागे.
मी गॅसची टाकी गडग्यावर ठेवतो, म्हणजे नंतर ते येऊन घेऊन जातात. तर नंतर घेतो आतमध्ये. आता ते पहिले जेवण करतो.
चला आता आपण चिकन बनवायची तयारी करून घेऊया. कांदा वगैरे कापून घेऊया. मला एकदम बारीक कांदा लागतो, त्याच्यामुळे एकदम बारीक कट करून घेता. चला आता बाकी तयारी झालेली आहे, फक्त कांदा कापायचा बाकी होता, तो पण झाला आता. चला फोडणीची तयारी करून घेऊया. हे बघा, पटापट पटापट फोडणी एकदा तयारी केलेली असेल ना तर मग फोडणी बिडणी घालायला जास्त वेळ लागत नाही. आणि जरासं म्हटलं आज थोडंसं स्पायसी करूया, रोज रोज ते गोड गोड खाऊन कंटाळा आलेला, म्हणून जरासं आज थोडंसं स्पायसी केलं. आणि थोडी ग्रेव्ही पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं टोमॅटोची प्युरी पण घातले. आणि सगळे मसाले करून चिकनला पाणी येण्यासाठी ठेवून दिलं, म्हणजे जे ऑइल सुटतं, पाणी सुटतं झाकून ठेवल्यावर त्याच्यासाठी.
मघाशी थोडं चिकनला पाणी सुटण्यासाठी असंच ठेवलेलं, तर हे बघा पाणी सुटले प्रॉपर, अजिबात पाणी घातलं नव्हतं. तर बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे, हे बघा. आता ह्या चिकनला सुटलेल्या पाण्यातच याला बनवायचं आहे, त्याच्यामुळे ग्रेव्ही पण चांगली व्यवस्थित लागते. फक्त मीठ टेस्ट केलं पाहिजे. मीठ तिखट बाकी सगळं ओके आहे. चला आता शिजायला परत बंद करून ठेवूया.
आणि आता रस्सा बनवायला घेऊया पटापट. बाकी तुम्हाला समोर दिसतं काय काय घातलं ते. फक्त काय ह्याच्यात पण तसंच केलं की जोपर्यंत चिकनचं ऑइल किंवा ते पाणी निघत नाही तोपर्यंत त्याला झाकून ठेवलं प्रॉपरली, कारण मसाले वगैरे त्या ह्याला प्रॉपर लागतात. त्याच्यानंतर मग मिक्स करून मग उकळी यायला ठेवून दिला. आणि
हिला कालवून सगळं द्यावं लागतं, त्याच्यामुळे सगळं कालवलं आणि आता देतो. हे घे, पाणी देतो तुला मी. चालू कर. अजून लागला माग, कळलं? तिखट वगैरे काही नाही आहे, कलर आलाय तिखट. कपाळाचा हात काढ. जाऊ. हा आहे चिकनचा रस्सा आणि ही आहे ग्रेव्हीवाला चिकन. हे बघा. आणि चिकनचा रस्सा, ज्याला अजून कड यायचं आहे. आणि हे जे ऑइल आलं आहे ते ऑइल घातलं नाही आहे, तर ते चिकनला जे सुटतं ना तेच ऑइल आहे. 2 चमचेच ऑइल घातले, 2 ते 3 चमचेच ऑइल घातले छोटे. चला, जेवण वगैरे आवरलं आहे, जेवायचं बाकी आहे. पण जरा म्हटलं खूप गरम झाला तिथे, म्हणून म्हटलं जरा बाहेर जरा फेरफटका मारूया. वारा जरा सुटलेला बारीक बारीक, तर म्हटलं जरा फेरफटका मारू. जाम गरम झाला. आणि विचार करतोय की आज काय काम करू, कारण चिकन खाल्लेलं जिरवलं पाहिजे ना, आज काहीतरी काम केलं पाहिजे. क्या करेंगे? विचार हा करतोय की याच्यात जे चिरे वगैरे आहेत, हे बघा, हे चिरे वगैरे काय काय आहेत छोटे छोटे छोटे, त्याने या माडाचं म्हणजे पाण्यासाठीचं जे बोवलं असतं ते पूर्ण करायचं आणि यातले काही चांगले चिरे वापरून याला करून घ्यायचं. की यालाच चौथरा व्यवस्थित करून घेईन याचा, जेणेकरून असं बसण्यासारखं सुद्धा होईल आणि काय म्हणतात ते दिसायलाही बरं दिसेल, असा विचार करतोय. बघूया कसं शक्य होईल ते, पण करताना चौकोनी करावं लागेल. गोल केला तर परत तेवढा वेस्ट जाणार चिरा, त्याच्यामुळे चौकोनीच करून घेईन त्याला आणि पाणीसुद्धा राहील आतमध्ये बऱ्यापैकी. बघू आता कसं शक्य होतंय ते, कारण पहिले ही लेवल करून घ्या, नंतर ते सगळं करा. बघू, वेळ काढू काम तर आहे, पण हळूहळू एक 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 गोष्ट पूर्ण केलेली बरी आहे.
करणं पण गरजेचं आहे. सो करून घेऊया. आता याचं जरा काम करायचा विचार करतो आहे, कारण हे दिसायला खराब दिसतंय समोर, त्याच्यामुळे पहिलं आता ह्याचं काम करूया व्यवस्थित चौकोनी, म्हणजे इथून असं इथपर्यंत, इथून असं इथपर्यंत आणि इथून तिकडे असं करायचा विचार करतो आहे. ही झाडं ठेवायची, त्याच्यामुळे मला इथून असं करावं लागेल. चला करायला घेऊया.
चला आता घरातून मस्त की आपली हत्यारं घेऊन बाहेर आलेलो आहे आणि सुरू करूया आता आपलं काम. त्याच्या अगोदर हे सगळे दगड उचलून टाकायचे तिकडे, जे दुसऱ्या माडासाठी वापरणार आहे. सो त्याच बाजूला सगळे फेकून देतो. मोकळी जागा केलेली आहे आणि आता मार्किंग करून घेतलं आणि आता खोदकाम चालू केलं, जेणेकरून लेवलमध्ये चिरे लागतील. आणि माती सध्या तरी बाहेर लॉन असल्यामुळे माडाच्या मुळात ओढून घेतली, नंतर ती बघूया, ती खोदून काढून मग बाहेर टाकावी लागेल. जो रस्ता आहे त्याला घालेन ती मग नंतर काढून, कारण आतमध्ये पाणी साठण्यासाठी खोल जागा केली पाहिजे. तर त्याच्यासाठी आता सध्या तरी ओढून घेतली आतमध्ये, कारण बाहेरचं लॉन खराब होणार बाहेर ओढली तर, म्हणून मुळात ओढून घेतली. आता चिरे जरा लांबच आहेत आणि चिरे ओले आहेत. तुम्हाला बघताना जरी सोपं वाटलं तरी सुद्धा तेवढं सोपं नाही आहे. चिरे खूप जड आहेत आणि त्याला ओले असल्यामुळे हातात ग्रीप मिळत नाही आहे, त्याच्यामुळे आणणं सुटतात सारखे सारखे, त्याच्यामुळे आणणं आणि परत ते लावणं कठीण आहे. आता मी फक्त मातीवर लावून घेतो. याचं कारण असं की मातीवर लावून 2 दिवस पाणी मारेन त्यांना, म्हणजे खालची माती व्यवस्थित सेट होईल व्यवस्थित एका लेवलमध्ये. त्याच्यानंतर मी अजून समोरचं काही काम आहे ते सगळं काम पूर्ण झालं ना की नंतर मग मी पूर्ण ह्याला पूर्ण चिरे लावलेत त्याला सगळ्याला सिमेंट वाळू मिक्स करून व्यवस्थित प्रॉपर ते करून घेईन सांधे भरून. पण सध्या असेच ठेवलेत, त्याचं कारण तेच आहे की जरा सेट झालं की व्यवस्थित करता येईल मला, कारण मी काय एवढा एक्सपर्ट नाही आहे बांधकामातला. त्याच्यामुळे जसं जमेल तसं हळूहळू हळूहळू थोडं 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 ते पूर्ण मी करेन. कारण अजून कोण दिलं असतं गोष्ट वेगळी होती, मग ते एकाच वेळी होऊन गेलं असतं. पण सध्या तरी चिरे लावून त्याची लेवल करून घेतो आहे. पण नंतर काय फक्त चिरा आडवा पाडायचा आहे आणि सिमेंट वाळू वगैरे मिक्स करून ते करून घ्यायचं आहे. सोपं काम आहे मग ते, त्याच्यामुळे ते होऊन जाईल. पण सध्या तरी आता ते व्यवस्थित प्रॉपर लेवल करून मापं घेऊन व्यवस्थित चिरा लावणं गरजेचं आहे.
हे बघा, आणि चिराना भरपूर ती माती आहे, म्हणजे चिऱ्याची माती भरपूर, सिमेंट पण लागणार नाही, सुटणार ते. त्याच्यामुळे चिरावर पाणी मारलं की ते सगळं निघून पण जाईल माती आणि सिमेंट पण तो चिरा प्रॉपरली पकडेल. आणि मला थोड्या वेळ लक्षात आलं की आपल्याकडे काटकोण आहे, म्हणून तो काटकोणा घेऊन आलो. मग व्यवस्थित प्रॉपर काटकोनात ते बनवायला घेतलं, कारण क्रॉस मार्किंग करू शकत नाही, कारण मध्ये झाड आहे. त्याच्यामुळे पर्याय नव्हता की चिऱ्याच्या काउंटिंगवर आणि लांबी रुंदीवर ते करावं लागणार होतं. हे बघा, एकटाच आणतोय चिरा, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय. हे जरी तुम्हाला एक 2 ते 2.5 मिनटाचा जरी व्हिडिओ दिसला तरी हा बरोबर 1.5 तासाचा व्हिडिओ आहे, जो मी फास्ट करून यूज केला आहे टाईम लॅप्स लावून. आता इकडची बाजू तर झाली आहे, आता त्या बाजूने पूर्ण खोदून घ्यायचं आहे, लेवल करायची, ती पण आता करायला घेतली. ती लेवल करताना खूप प्रॉब्लेम झाले, कारण त्या बाजूने ना पाळं खूप होते आणि नंतर ही माती ना आतमध्ये टाकायला जागाच नव्हती. मग काय केलं, बाजूला व्यवस्थित 2-4 दगड लावून घेतले आणि बाजूला व्यवस्थित लेवल करायला ती माती वापरायला घेतली, जेणेकरून आतली माती आतमध्ये माती जास्त वाढणार नाही, कारण नंतर शेवटी मला ती काढायचीच आहे. त्याच्यामुळे मग ती अगोदरच बाहेर टाकली आणि मग चिरे लावायला घेतले. आता हे चिरे लावून घेऊया, कारण समोरच्या ती जो टाकीचा भाग आहे त्या बाजूचा तिकडे पाळं खूप आहेत. इथली पाळं मी लॉन लावताना बऱ्यापैकी तोडलेली होती त्यावेळी, खोदलं त्यावेळी, पण त्या साईडने तोडली नव्हती, कारण तिकडे टाकी बांधलेली होती आणि ती टाकीची माती तिथे पडलेली होती, त्यामुळे ते सगळं राहिलं होतं तिथे करायचं. त्याच्यामुळे तिकडे वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं ह्या 3 बाजू करून घेऊया, शेवटला ती घेऊया. आणि दुसरी गोष्ट कसं, रात्रीच्या अंधारातसुद्धा पलीकडच्या बाजूने दिसतं, कारण ते मोठे लॅम्प लावलेत, त्याचा उजेड इकडे पडतो, त्याच्यामुळे ते पूर्ण रात्री अंधार पडला तरी करता येईल. म्हणून पहिले ह्या 3 बाजू केलं, तिकडची बाजू तशीच ठेवली, जी शेवटी करेन. हे बघा, मला ना चिरे आणायलाच प्रॉब्लेम होता, कारण उचलून द्यायला कोण नव्हतं, माझं मी उचलणार परत ते मग काय पोटावर घेऊन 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 आलो, मग पर्याय नव्हता. परत ही माती काढा, माती भरा, ती लेवल करा, परत चिरा सेट करा. अजूनही तिला लाईन दोरी बांधून नंतर तो चिरा सेट करायचा आहे. आता फक्त जस्ट एक लेवल केली टॉपची आणि त्याने काढला आणि मध्ये मोजून घेतले चिरा कुठे कमी जास्त होतो आहे का, आणि म्हटलं ॲडजस्ट होईल तसं करूया, कारण शेवटची लाईन लावमध्ये झाड असल्यामुळे क्रॉस चेक करता येत नाही समोरच, त्याच्यामुळे तो हे बघा ह्या साईडला ना भरपूर होतं आणि त्यात तिथे हे ओव्याची झाडं आहेत, ती काढली नाही आहेत, मी तशीच ठेवली, राहून दे म्हटलं, कधी ना कधी भजी करायला वगैरे मिळते ओव्याची, त्याच्यामुळे तशीच ठेवले.
आणि त्यानं मला डबल काम लागलं. पहिलं मार्किंग घेतलं ते थोडंसं चुकलं, त्याच्यामुळे मग पुन्हा माती काढावी लागली तिथली. हे बघा, एवढा लांबून तो चिरा उचलून आणावा लागतो, कारण तो चिरे त्या बाजूने टाकलेत, त्याच्यामुळे इकडनं चिरा काढता येत नाही, पलीकडच्या बाजूने चिरा काढावा लागतो. आता संध्याकाळ पण झाली, अंधार पण पडत चालला आहे, व्यवस्थित दिसत नाही बघा, लाईट लागल्या बाजूला. तर आता सगळं आवरून आईचं वगैरे आवरेपर्यंत मला वेळ होणार आहे, त्याच्यामुळे आता व्हिडिओ नाही बनवणार. सो पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि हो, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.